जेवढे बेशिस्तपणाने भाजपचे आणि त्यांच्या समर्थकांचे कार्यकर्ते वागत आहेत आणि त्याच्याकडे जो कानाडोळा बी इलेक्शन कमिशन करत आहे, इलेक्शन कमिशन हे पहिल्यापासून मी म्हणतो हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं भावलं आहे. कठपुतली असते ना जे नाचवतो तो रामदास पाध्ये, तसे ते चार पाच चार तीन जण आहेत त्या कमिटीवर. सगळे ऑफिसर्स झाकलेले आहेत विरोधी पक्षांचे, मात्र सत्ताधाऱ्यांचे सगळे पक्ष ऑफिसेस उघडे ठेवलेले आहेत. मला वाटतं की इथला जो निवडणूक अधिकारी कोण आहे मला माहीत नाही, थोडासा चकणा दिसतोय. जे सत्तर वर्षात काँग्रेस करू शकली नाही ते दहा वर्षात भाजप कलाकारी दाखवते. पुढे वर्षसुद्धा तुम्ही शरद पवारांबरोबर राहून तुम्हाला शरद पवारच समजले नाही. हा संकोच हा मनाचा मनाच्या मर्यादा दाखवत असतात, ह्यांना मर्यादाच नाहीत, हे सत्तेसाठी वाटेल ते करतील. म्हणून शरद पवारांना संकोचित म्हणणं हास्यास्पद आहे. आणि दुर्दैवाने तिसरी गोष्ट, तुम्हाला आजही बातम्यात राहण्यासाठी तुम्हाला शरद पवारांचंच नाव घ्यावं लागतं. ते त्यांच्या रक्ताची आहे, तिला राजकीय फायदाच घ्यायचा असता तर तिने सुप्रिया शरद पवार सुळे लावलं असतं ना. कुणी मटण शिजवावं, कुणी मच्छी शिजवावी, कोंबडी कोंबडी शिजवावी, कोणी बटाट्याची भाजी शिजवावी, हे काही प्रचाराचे मुद्दे आणि ते पण पंतप्रधानांनी काढण्याचे प्रचाराचे मुद्दे. ज्या दिवशी मराठी माणसाने स्वतःला पन्नास खोक्याला विकलं त्या दिवशी दिल्लीश्वरांना कळलं की हे पैशाचे पैशाने आपापलेत, यांना पैशात टाका आणि विकत घ्या. ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने पहिली प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यानंतर असं वाटलं होतं की निवडणूक आयोग हे निवडणुकीला शिस्त लावू पाहत आहे, पण जेवढे बेशिस्तपणाने भाजपचे आणि त्यांच्या समर्थकांचे कार्यकर्ते वागत आहेत आणि त्याच्याकडे जो कानाडोळा बी इलेक्शन कमिशन करत आहे, इलेक्शन कमिशन हे पहिल्यापासून मी म्हणतो हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं भावलं आहे. कठपुतली असते ना जे नाचवतो तो रामदास पाध्ये, तसे ते चार पाच चार तीन जण आहेत त्या कमिटीवर, हे तिघं जण असे नाचत असतात. आवड रामदास पाध्येचे बुलके भावले, त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. आता त्यांना घड्याळ नकोसं झालं असेल पोस्टरवर. हायकमांडनी यादी जाहीर केलेली आहे. आता लोकांची समजूत काढावी लागते. कुठल्याही कोएलिशनमध्ये जेव्हा आपण एकत्रितपणाने पक्ष लढवतो, काही पक्ष नाराज होतात, कार्यकर्ते नाराज होतात. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की ही जागा आपल्यालाच मिळावी, मग त्याची मनधरणी करणं हे आपलं काम आहे, जबाबदारी आहे. झालं आता यादी याद्या जाहीर झाल्या, याच्यावरती चर्चा कशाला आता. सगळे ऑफिसर्स झाकलेले आहेत विरोधी पक्षांचे, मात्र सत्ताधाऱ्यांचे सगळे पक्ष ऑफिसेस उघडे ठेवलेले आहेत. मला वाटतं की इथला जो निवडणूक अधिकारी कोण आहे मला माहीत नाही, थोडासा चकणा दिसतोय, त्याला एका साईडचाच दिसतं असं, तो बघताना एका असा एक डोळा बंद करूनच बघतो वाटतं की ते संकोच करत असत. माणूस केव्हा संकोच करतो?
जेव्हा त्याला मन, हृदय, विचार असतात तेव्हा. मला सत्तेत जायचं आहे म्हणून काय वाटेल ते करीन हे त्यांना मान्य नव्हतं. आणि शरद पवार हे असे माणूस आहेत जे चर्चेचे दरवाजे कधीच बंद करत नाहीत. हे तुम्हाला समज म्हणजे ह्याचा अर्थ एवढे वर्षसुद्धा तुम्ही शरद पवारांबरोबर राहून तुम्हाला शरद पवारच समजले नाहीत. दोन तारखेला जे जाहीर करतात की मला बी जे पीबरोबर जायचं नाही, त्यांच्याबद्दल तुम्ही सांगता ते पंधरा तारखेला पन्नास टक्के तयार झाले होते. हा पन्नास टक्के हा शब्द आणला कुठनं तुम्ही?
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.